कहाणी आदित्य रानूबाईची ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी आटपाट नगरात एक ब्राह्मण होता तो नित्य समिदा फुलं दुर्वा आणवयास राणात जात असे तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या काय ग बायानो कसला वसा वसता तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उच्छील मातशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा त्या म्हणाल्या श्रावण मास येईल पहिल्या आदित्वारी मोन्यानं मुकाट्यानं उठावं सचेळ वस्त्रसहित स्नान करावं अग्रोदक पाणी आणावं विड्याच्या नागवेलीच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढावी सहा रेघांचं मंडळ करावं सहा सुताचा तांतू करावा त्यास सहा गाठी द्याव्या पानफुल व्हावं पूजा करावी पानाचा विडा फुलांचा झेला दशांगाचं धूप गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागी रथसप्तमी संपूर्ण करावं संपूर्णास काय करावं गुळाच्या पोळ्या बोटव्याची खीर लोणकड तूप मिळून जीव सांगावं असेल तर चिरचोळी द्यावी नसेल तर जोडगळसरी द्यावी नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणानं केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणास बोलावं धाडलं ब्राह्मण जातेवेस भिऊ लागला कापू लागला तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं की भिवू नका कापू नका तुमच्या मुली आमच्या इथे द्या आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या दासी कराल बटकी कराल राणी म्हणाली दासी करीत नाही बटकी करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या एक राजाचे घरी दिली एक प्रधानाचे घरी दिली गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारच ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेकीनं बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू तु ऐक तुझी कहाणी ऐकायला मला काही वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याचे मनात राग आला तेथून निघाला प्रधानाच्या घरी गेला तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू घरात गेली उतरंडीचीच हा मोते आणली तीन आपण घेतली तीन बापाच्या हातात दिली त्यानं मनोभावे कहाणी सांगितली लेकीनं चित्तभावे ती ऐकली नंतर जीवून खाऊन बाप आपल्या घरी आला बायकोनं विचारलं मुलींचा समाचार कसा आहे जिनं कहाणी ऐकली नाही ती दरिद्रनं पिडली दुःखानं व्यापली राजा मुलखावर निघून गेला जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेखात सांगितलं मावशी घनघोर नांदत आहे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अगं अगं दासींनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी, दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे काय आला आहे फाटकं नेसलं आहे तुटकं पांघरला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसतदारांना घेऊन या परसतदारांना घेऊन आल्या नऊमाखू घातलं पितांबर नेसायला दिला जीव खाऊ घातलं कोहळा पोखरला होना मोहरा भरल्या बाबा कोठे ठेवू नको विसरू नको घरी जतन करून घेऊन जा वाटेनं आपला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला हातीचा कोहळा काढून नेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं दैव दिलं कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढे उभं राहिलं मावशीनं दिलं होतं ते पण सर्व गेलं पुढे दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग दासींनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला माझा निरोप सांगा त्यांनी सांगितला मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन माखू घातलं पिथांबर नेसायला दिला जीव खाऊ घातलं काठी पोखरून होना मोहरांनी भरून दिली बाबा कोठे ठेवू नको विसरू नको घरी जतन करून घेऊन जा चा म्हणून सांगितलं वाटेत सूर्यनारायण गोराख्याच्या रूपानं आला हातची काठी घेऊन घेतली घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितली दैव दिलं ते सर्व कर्मानं नेलं पुढे तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला पहिल्यासारख्याच प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन माखू घातला पितांबर नेसायला दिला जीव खाऊ घातला नारळ पोखरून होणा मोहरांनी भरून दिला कोठे ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला तो नारळ गडगडून विहिरीत पडला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं चौथ्या आधी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन माखू घातला पितांबर नेसायला दिला जीव खाऊ घातलं त्याला दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घारीच्या रूपानं आले हातची शिदोरी घेऊन गेले घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचवी आदितव तळ्याच्या पाळी उभी राहिली दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परसदारांना घरी नेली नाव घातली पाटाव नेसायला दिला प्रधानाची राणी आदित्वारची कहाणी करू लागली काय वसा करतेस तो मला सांग बहीण म्हणाली अग अग चांडानी पापीने बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं राजाच्या राणीनं विचारलं याला उपाय काय करू तेव्हा तिनं वसा सांगितला ती बहिणीच्या घरी राहिली श्रावण मासाला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजानं बोलाव धाडलं मावशी मावशी तुला छत्र आली चामर आली पाईक आले मला रे पापिनीला छत्र कोठली चामर कोठली पाईक कोठली पर्वर कोठले बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावू आला आहे राजा आला तशी घरी जायला निघाली आहे एकमेकांना बहिणी बहिणींनी आहेर केले वाटेनं जाऊ लागले तो पहिल्या मजले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकार पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही वाटेनं ना एक मोळी विक्या जातो आहे त्याला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिले पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला तशी सहा मोते राणीनं घेऊन तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली मनोभावे कहाणी सांगितली चित्तभावे त्याने ऐकली त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उच्छील मातशील घेतला वसा टाकून देशील उतरत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा वसा राणीनं सांगितला पुढं दुसऱ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारे पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही माळ्याचा मळा पिकत नाही विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेनं बसला आहे त्याला हाक मारले आमच्या बाईची कहाणी ऐक तो आला राणीने सहा मोते घेऊन ती नापण घेतली ती माळ्याला दिली राणीनं कहाणी मनोभावे सांगितली चित्तभावे माळ्यानं ऐकले माळ्याचा माळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पुढं तिसऱ्या मजलीच गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकार रे पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाश आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही एक म्हातारी आहे तिचा मुलगा वनात गेला होता एक डोहात बुडाला होता एक सर्पानं खाल्ला होता त्यामुळं चिंताक्रांत बसली होती तिला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐक ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू मी मुलांसाठी रडते आहे बरं येते मग ती राणीकडे आली राणीनं तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली तिनं चित्त भावे ऐकली तिचा मुलगा वनात गेला होता तो आला डोहात बुडाला होता तो आला सर्पानं खाल्ला होता तो आला ती म्हणाली बाईबाई कहाणी ऐकल्याचं हे फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं तिलाही वसा सांगितला पुढं चौथ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारे पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी उपाशी आहे का याचा शोध करा नाही नाही काही नाही, काना डोळा गोळा हात पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओटलं पालथा होता तो उताना केला सहा मोते होती तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली तीन मोते आपण घेतली राणीनं मनोभावे कहाणी सांगितली ती त्यानं ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पाचव्या मुक्कामास घरी आले स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोह घंगाळ पाणी तापलं षड्रस पकवानं जेवायला केली सूर्यनारायण भोजनास बसले त्यांना पहिल्या घासाच केस लागला ते म्हणाले अगं अगं कोणा पापिनीचा केस आहे राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं तिनं आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले होते काळं चवाळं डोईचा केस वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मोळी विक्याला राजाच्या राणीला माळ्याला म्हातारीला कानाटोळा मासाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा अम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण